ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
झालं मागच्या 19मध्ये लोकांनी एक भाजपचा उमेदवार म्हणून लोकांनी बहुमताने निवडून दिला. पण त्यानंतर एक एकला चलो रे या पद्धतीने त्यांचं कामकाज सुरू झालं. आम्ही प्रमुख नेते जे आम्ही असेल, सीताराम पाटील साहेब असेल, बाळासाहेब मोरे असतील, असे अनेक जुने नेते ज्यांनी या भाजपचं रोपटं वटवृक्षमध्ये रूपांतरासाठी मोठं योगदान केलं, अशा अनेक लोकांना सोडून नवीन काँग्रेसच्या लोकांना पक्षात आणून त्यांना मोठं स्थान दिलं गेलं. आणि या 5 वर्षात आम्हाला कुठल्याही बाबतीत, कुठल्याही विषयामध्ये आम्हाला विश्वासमध्ये घेतलं नाही. मीटिंग असो, मोर्चा असो, आंदोलन असो, पक्षाचं कुठलेही जरी कोणतरी नेते जर आले तर आम्हाला मीटिंगमध्ये बोलवलं जात नव्हतं. ह्यासाठी आम्ही वेळोवेळी सन्मान्य प्रदेश अध्यक्षांनाही आम्ही एक याची कल्पना दिली. त्यांनी हा विषय मिटवा म्हणून खूप प्रयत्न केला, पण विद्यमान आमदारांनी त्या गोष्टीलाही, प्रदेशाध्यक्षही गोष्टी त्यांनी दुर्लक्ष केले. आजचं जर बोलायचं म्हणलं की परवा जे निवड प्रक्रियेसाठी पक्षनिरीक्षक आले होते, पक्षनिरीक्षक आले असताना आम्हाला कळलं की पक्षनिरीक्षक अक्कलकोटला आले. आम्ही त्यांची वेळ घेतली. आमच्याकडे माधुरीताई मिसाळ आले होते, त्यांनी आम्हाला वेळ पण दिला. अक्कलकोटचं मतदान संपून त्यांनी सोलापूर येताना आम्हाला वेळ दिला. आमचं म्हणणं त्यांनी ऐकलं आणि त्यावेळी आम्हाला कळालं की पक्षाच्या जे नियमावलीप्रमाणे जे मतदान प्रक्रिया चालू आहे त्यात आम्ही साधारण एक 100-200 लोक बसत असतानासुद्धा त्या मतदान प्रक्रियेमध्ये आम्हाला घेतलं गेलं नाही. आम्ही जर मतदान प्रक्रियेमध्ये आलो तर मला हे मतदान मिळणार नाही या भीतीपोटी त्यांनी आमचे कोणाची नावं नियमावलीत असतानासुद्धा आमचे नावं न घातल्यामुळे ते मतदान प्रक्रिया राबवली गेली. तरी पण आम्ही सहज भेटल्यापैकी साधारण 10-15 जण आम्ही तिथं उपस्थित होतो. त्या 10-15 जणांना आम्हाला ताईंनी मतदानचा अधिकार दिला. या दृष्टिकोनातून त्यावेळी मतदान प्रक्रिया पार पडली. आम्हाला एवढं सांगायचं पक्ष नेतृत्वाला की अशा पद्धतीने आपण जो नियम काढला त्याचं खरोखर स्वागत आहे. सर्वसामान्य कार्यकर्त्याकडून योग्य उमेदवार पक्षश्रेष्ठी पण जातो, पण याचा अंमलबजावणी स्थानिक नेतेगण हा वेगळ्या पद्धतीने करत आहेत. यासाठी आम्ही त्यांना जाऊन उद्या भेटणार आहे. आमचं मतदान आम्ही आमचं म्हणणं त्यांना आम्ही माहिती देणार आहे. याद्वारे आमचे एकच मत आहे की नवीन मतदार यादी व्हायला पाहिजे, नवीन मतदान व्हायला पाहिजे, यामुळे योग्य उमेदवार निवडला जाईल.
आमदार
स्पष्ट मत आहे की या उमेदवाराला देऊ नये आणि चांगला जे विद्यमान खासदार कल्याणशेट्टी आहेत, आमदार जे आमदार कल्याणशेट्टी आहेत, आमदार कल्याणशेट्टी आहेत, हे एकूण 14मध्ये पक्षात आले.
कोणाला या उमेदवाराला म्हणजे? आमदार.
हे का पूर्वीपार पक्षात नव्हते. 2003मध्ये विद्यमान जिल्हा परिषद सदस्य असताना, पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य असतानाही काँग्रेसमध्ये प्रवेश केले आणि त्यानंतर 2014मध्ये तरी पक्षात आले. आम्ही आमची भूमिका पहिला श्रेष्ठीला मांडणार आहे आणि त्यानंतर श्रेष्ठीमधला जो कोण नेता मुंबई, सोलापूर, अकोट येणार असेल तर त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही मिटिंग घेणार आहे.